नमस्कार मित्रांनो, मी कपिल खामकर. स्वागत आहे आपल्या Chala Shikuya Share Bazaar या चॅनलवर. शेअर मार्केटमध्ये नफा कमावणं जितकं आनंददायक असतं तितकंच महत्त्वाचं असतं त्या नफ्यावरचा टॅक्स कसा आणि किती लागतो हे समजून घेणं. बऱ्याच जणांना वाटतं की शेअरमध्ये गुंतवणूक केली म्हणजे टॅक्स फ्री पैसे मिळतात, पण प्रत्यक्षात तसं नाही. Taxation हा शेअर मार्केटमधील सर्वात महत्त्वाचा भाग आहे, जो तुमच्या ॲक्च्युअल रिटर्न्सवर ठरवतो. आज आपण या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप समजून घेऊ शेअर मार्केटमधील वेगवेगळ्या प्रकारच्या नफ्यावर कोणता टॅक्स लागतो, short term, long term, intraday, dividend, सगळं अगदी सोप्या भाषेत. Taxation म्हणजे तुम्ही शेअर मार्केटमध्ये मिळवलेल्या नफ्यावर सरकारचा हक्क. सरकार त्यातून महसूल गोळा करते आणि त्याचा वापर देशाच्या विकासासाठी करते. शेअर मार्केटमध्ये टॅक्सेशनचे चार मुख्य प्रकार आहेत. ते म्हणजे कॅपिटल गेन टॅक्स, जे की शॉर्ट टर्म आणि लाँग टर्मवर लागतं, dividend tax, business income tax, जे की इंट्राडे किंवा F&Oवर लागतं, आणि सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्सेस. या प्रत्येक प्रकाराचं कामकाज वेगळं आहे. चला आता एक एक करून समजून घेऊयात. कॅपिटल गेन म्हणजे जेव्हा तुम्ही एखादा शेअर कमी किमतीत घेऊन जास्त किमतीत विकता तेव्हा मिळणारा नफा म्हणजे कॅपिटल गेन. उदाहरणार्थ, तुम्ही टाटा मोटर्सचे शेअर्स 500 रुपयाला घेतले आणि 700 रुपयाला विकला, म्हणजे प्रति शेअर तुम्हाला 200 रुपये मिळाले. हाच तुमचा कॅपिटल गेन. पण या नफ्यावर लागणारा टॅक्स हा शेअर किती दिवस ठेवला त्यावर अवलंबून असतो. इक्विटी शेअर्स म्हणजेच तुम्ही कंपनीचा काही हिस्सा घेतला, यावर दोन प्रकारचा नफा होऊ शकतो. Short term capital gain STCG. जर तुम्ही शेअर 12 महिन्यांपेक्षा कमी कालावधीसाठी ठेवला आणि नफा झाला तर तो शॉर्ट टर्म गेन म्हणतात. हा STCG tax rate 20% असतो. हा फिक्स्ड टॅक्स असतो. उदाहरणार्थ, 10,000 रुपये नफा झाला तर त्यावर 2,000 रुपये टॅक्स लागेल. आणि दुसरा म्हणजे long term capital gain tax LTCG. जर तुम्ही शेअर्स 12 महिन्यांपेक्षा जास्त काळ ठेवला असेल तर तो लाँग टर्म गेन मानला जातो आणि LTCGवर 1 लाख रुपये 25,000पर्यंतचा नफा टॅक्स फ्री असतो. पण 1 लाख रुपये 25,000पेक्षा जास्त नफ्यावर 12.5% टॅक्स लागतो. उदाहरणार्थ, तुम्हाला 2 लाख रुपये नफा झाला असेल तर पहिले 1,25,000 रुपये टॅक्स फ्री आणि उरलेल्या 75,000 रुपयांवर 12.5% म्हणजेच 9,375 रुपये टॅक्स द्यावा लागेल.
पूर्वी डिव्हिडंटवर कंपनीनेच टॅक्स भरायचा असा नियम होता, पण आता तो इन्व्हेस्टर्सच्या हाती टॅक्सेबल झाला आहे. म्हणजेच तुम्हाला कंपनीने 5,000 रुपये डिव्हिडंड दिला तर हा 5,000 रुपये तुमच्या अदर इन्कममध्ये मोजला जातो आणि तुमच्या इन्कम टॅक्स स्लॅबप्रमाणे त्यावर टॅक्स लागतो. उदाहरणार्थ, तुम्ही 20% टॅक्स स्लॅबमध्ये असाल तर डिव्हिडंडच्या इन्कमवर 20% टॅक्स द्यावा लागेल. आता आपण पाहूयात इंट्राडे आणि फ्युचर अँड ऑप्शन्सवर लागणारा टॅक्स. इंट्राडे ट्रेडिंग म्हणजे तुम्ही एका दिवशीच शेअर घेता आणि विकता. या नफ्याला बिझनेस इन्कम म्हणून मानलं जातं. तो तुमच्या स्लॅब रेटनुसार टॅक्सेबल असतो, जसे की 5%, 20%, 30%, आणि तुम्हाला बुक्स ऑफ अकाउंट्स ठेवावे लागतात. F&O trading म्हणजेच फ्युचर अँड ऑप्शन्समधील नफासुद्धा बिझनेस इन्कममध्ये मोडतो आणि यासाठी ऑडिट रिक्वायरमेंट्स लागू होऊ शकते जर तुमचं टर्न अराउंड जास्त असेल तर. थोडक्यात काय, तर investment म्हणजे कॅपिटल गेन आणि ट्रेडिंग म्हणजे बिझनेस इन्कम. प्रत्येक वेळी तुम्ही शेअर खरेदी किंवा विक्री करता तेव्हा सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स म्हणजेच STT आपोआप कापला जातो. हे सरकारकडून घेतलं जाणारं छोटं पण नियमित शुल्क आहे. STT रेट्समध्ये शेअर्स किंवा इक्विटी डिलिव्हरीसाठी 0.1% टॅक्स लागतो. तो बाय आणि सेल दोन्हीवर लागतो. इंट्राडेमध्ये 0.025% टॅक्स हा सेलवर लागतो. फ्युचर अँड ऑप्शन्समध्ये 0.1पेक्षा कमी टॅक्स लागतो. तसेच काही इतर चार्जेस देखील असतात, ते म्हणजे ब्रोकरेज आणि GST. GST हा 18% लागतो, तो ब्रोकरेजवर लागू होतो आणि सेबीचे काही ठराविक चार्जेस आणि स्टॅम्प ड्युटी हे सगळे मिळून तुमच्या ट्रेडिंग खर्चात भर घालतात. आता तुम्ही नफा कमावला, टॅक्सही भरायचा आहे, पण ते दाखवायचं कसं? त्यासाठी इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करणं आवश्यक आहे. इन्व्हेस्टर्स म्हणजेच कॅपिटल गेनसाठी ITR 2 वापरतात आणि ट्रेडर्स म्हणजेच बिझनेस इन्कमसाठी ITR 3 वापरतात. इंट्राडे लॉस किंवा प्रॉफिट बुक्स मेंटेन करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला लॉस झाला असेल तर तो पुढच्या वर्षात कॅरी फॉरवर्ड करता येतो आणि भविष्यातील नफ्यावर ॲडजस्ट करता येतो. हे एक मोठं फायदेशीर आहे. चला एक छोटं उदाहरण पाहूया. तुम्ही HDFC बँकचे 100 शेअर्स घेतलेले आहेत 1500 रुपयाला आणि 1800 रुपयाला विकले तर एकूण नफा झाला 30,000 रुपये. आणि समजा शेअर्स 8 महिन्यांसाठी ठेवले असतील तर याला शॉर्ट टर्म गेन मानले जाईल आणि STCGप्रमाणे 20% टॅक्स लागेल, जो की 6,000 रुपये असेल. आणि आता जर हेच शेअर्स तुम्ही 2 वर्ष ठेवले असतील तर 1,25,000पर्यंतचा टॅक्स फ्री झाला असता आणि उरलेल्या नफ्यावर 12.5% टॅक्स लागला असता. काही उपयुक्त टिप्स अशा की प्रत्येक व्यवहाराचा रेकॉर्ड ठेवा आणि ॲन्युअल टॅक्स समरी झेरोधा किंवा एंजल वन किंवा ग्रो ॲपवरून डाउनलोड करू शकता आणि ITR वेळेवर फाईल करा आणि जर लॉस झाला असेल तर तो कॅरी फॉरवर्ड करून टॅक्स वाचवा. निष्कर्ष काय तर मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना Taxation समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण शेवटी नेट रिटर्न्स म्हणजेच ग्रॉस प्रॉफिट वजा टॅक्सेस. जर तुम्ही योग्य नियोजन केलं तर तुम्ही टॅक्स कमी आणि नफा जास्त करू शकता. शेअर मार्केटमध्ये नफा कमावणं एक कला आहे, पण ते योग्य रीतीने जपणं हे बुद्धीचं काम आहे. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सक्सेसफुल इन्व्हेस्टर्सच्या सवयी. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा आणि तुम्हाला डीमॅट अकाउंट सुरू करायचं असेल तर झेरोधा आणि एंजल वनची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही अकाउंट उघडू शकता. हे चॅनल फक्त अभ्यासाच्या उद्देशाने आहे, खरेदी किंवा विक्रीची शिफारस नाही. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी इन्व्हेस्टिंग. धन्यवाद.